सेल्फी विथ खड्डा, शहरातील खड्ड्यांविरोधात शिवसेना उबाठातर्फे आंदोलन. नाशिक शहरात पडलेल्या खड्ड्यांवरून ठाकरेंची शिवसेना आक्रमक झाली आहे. सेल्फी विथ खड्डा आंदोलन करून नाशिक शहरातील खड्ड्यांविरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं संतप्त आवाज उठविलाय. शुक्रवारी देवळाली गाव येथील महात्मा गांधी पुतळा येथे आज आंदोलनाची सुरुवात झाली असून प्रत्येक प्रभागात नागरिकांना सोबत घेऊन सेल्फी विथ खड्डा आंदोलन करण्यात येणार आहे. नाशिक शहरात सध्या प्रमुख रस्त्यांची अवस्था अत्यंत भयावह बनली असून प्रत्येक प्रभागात ठिकठिकाणी मोठे मोठे खड्डे पडले आहेत. पावसामुळे खड्ड्यांमध्ये पाणी साचल्यानं नागरिकांना हे खड्डे ओळखता येत नाहीयेत. त्यामुळे अपघातांचं प्रमाण वाढलंय. अनेक ठिकाणी नागरिक जखमी झाले असून काही ठिकाणी गंभीर घटनाही घडल्या आहेत. नाशिक रोड, पंचवटी, नाशिक पूर्व, नाशिक पश्चिम, सिडको, सातपूर या सर्व महापालिकेच्या विभागीय कार्यालयांच्या हद्दीतील प्रमुख रस्त्यांची ही स्थिती असल्यानं नाशिककरांमध्ये संतापाची लाट निर्माण होत आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं सेल्फी विथ खड्डा हा अभिनव आंदोलनाची सुरुवात करण्यात आली आहे. या आंदोलनाअंतर्गत नागरिकांनी आणि पक्षातील कार्यकर्त्यांनी आपल्या परिसरातील खड्ड्यांबाबत जागरूकता निर्माण करावी असे आवाहन शिवसेनेचे उपनेते दत्ताजी गायकवाड, जिल्हाप्रमुख डी जी सूर्यवंशी, महानगर प्रमुख प्रथमेश गीते, माजी आमदार आणि माजी महापौर वसंत भाऊ गीते, राज्य संघटक विनायकजी पांडे आणि सर्व उपजिल्हा प्रमुख आणि विधानसभा प्रमुख यांनी केले आहे. आपल्या प्रभागातील नागरिकांना सोबत घेऊन प्रमुख रस्त्यांवरील खड्ड्यांसमोर सेल्फी काढून तो फोटो आणि माहिती सेल्फी विथ खड्डा, नाशिक खड्डा आंदोलन, स्मार्ट सिटी, नाशिक महानगरपालिका अशा हॅशटॅगसह सोशल मीडियावर पोस्ट करावी असे आवाहन शहरातील शिवसेना पदाधिकारी, विभाग प्रमुख आणि प्रभाग प्रमुखांना करण्यात आले आहे. संकलन केल्यानंतर महापालिकेकडे अधिकृतपणे सादर करून रस्त्यांच्या दुरवस्थेबाबत उत्तरदायित्वाची मागणी केली जाणार आहे. लवकरात लवकर खड्डे बुजविण्याची ठोस कारवाई झाली नाही तर राजीव गांधी भवनवर तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा शिवसेनेचे उबाठा गटानं दिलाय.
शिवसेना उद्धव बाळासाहेब पक्षातर्फे पूर्ण नाशिक शहरात सेल्फी विथ खड्डा असं आंदोलन आम्ही प्रत्येक प्रभागात, प्रत्येक शहरात, प्रत्येक चौकात, प्रत्येक ठिकाणी त्या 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 परिसरातील शिवसैनिक आणि त्या त्या परिसरातील नागरिकांना घेऊन आम्ही हा सेल्फी विथ आंदोलन सुरू केलेलं आहे. सेल्फी विथ खड्डा आंदोलन सुरू केलेलं आहे. यात आम्हाला हे बघा, हे जे एवढे मोठे जे खड्डे पडले, हे खड्ड्यामध्येच विकासाचं गाडं अडकलेलं आहे आणि हे गाडं काढण्यासाठी मुख्यमंत्री प्रयत्न करत नाहीये. मुख्यमंत्र्यांनी नाशिक दत्तक घेतलं, परंतु फक्त सांगण्यासाठी दत्तक घेतलं, पण त्या ठिकाणी त्यांनी या नाशिकमधले भ्रष्टाचारी नेते दत्तक घेतलेले आहे आणि हे दत्तक घेताना नाशिकच्या रस्त्या रस्त्याच्या मातीला अनाथपण वाढवलेलं आहे आणि हे अनाथपण दूर ढकलण्यासाठी आम्ही सेल्फी विथ खड्डा हे आंदोलन सुरू केलेले आहे. आणि सेल्फी विथ खड्डा हा लोकशक्तीचा आवाज आहे आणि हा आवाज आम्ही हा आज सेल्फी काढतोय. उद्या आम्ही या सरकारचं मतपेटीतून फोटो बाहेर काढू, ही आमची अशी एकदम मागणी आहे की जोपर्यंत रस्ता खड्डे लवकरात लवकर केले नाही तर आम्ही हे करूनच दाखवणार आहे. आणि यात पूर्ण नाशिक शहराच्या नागरिकांचा सहभाग असावा अशी आम्ही आम्ही आमच्या शिवसेना पक्षातर्फे जिल्हा प्रमुख, महानगर प्रमुख यांच्यातर्फे आम्ही मागणी करत आहोत.
नाशिक महापालिकेची इतकी दयनीय परिस्थिती आलेली का त्यांनी या खड्डे बुजवण्यासाठी नाशिक शहराला सतरा कोटी रुपयाचा बजेट धरला. ते सतरा कोटी आम्हाला जनतेला काळजी वाटते का हे पैसे गेले कुठे? खड्डे आहे तसेच आहे का? रोज माझे रिक्षावाले, मोटरसायकलवाले पडतात. ते आता शुक्रवारीमध्ये एक निधन झालं, एक मुलगा, जवान मुलगा गेला. आणि या महापालिकेला अजूनही डोळे उघडाना का खड्डे बुजवायला ठेकेदारचा डायरेक्ट संदेश येतो का ठेकेदार म्हणतो का बा मटेरियल नाही आहे. मग हे सतरा कोटी गेले कुठे? आणि सर्व भ्रष्टाचारी उमेदवार गोळा करायचं काम फक्त बीजेपीने लावलेलं आहे.